काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव या ठिकाणी मुळा नदी पात्रातील पाण्यात हॉटेलचा कामगार बुडाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला दुपारी घडली होती. तर चार दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर काल सोमवारी बारा फेब्रुवारीला हा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला आहे. नुकतंच मुळा नदीला पिण्याच्या पाण्याचं आवर्तन सोडलं गेलंय, त्यामुळं मुळा नदी पात्रामध्ये पाणी आहे. शुक्रवारी दुपारी घारगाव स्मशानभूमी परिसरातील पानवठ्यावर हॉटेल समाधानचा कामगार बिदुतनाथ मदरबुय्या हा बुडाला होता. ही माहिती समजताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दीही केली होती. परिसरातील अनेक पट्टीच्या पोहणाऱ्यांनी नदीपात्रामध्ये शोधकार्य केलं, मात्र त्यांना मृतदेह शोधण्यास यश आलं नाही. त्यामुळं रेस्क्यू टीमची आवश्यकता असल्याचं बोललं जात होतं. या गोष्टीची दखल घेऊन तातडीनं तहसीलदार धीरज मांजरे यांनी नाशिक येथील मदत केंद्राच्या टीमला पाचारण करून शोधकार्य केलं. तलाठी दादा शेख हे देखील यावर लक्ष ठेवून होते, मात्र तरीही शोध न लागल्यामुळं रविवारी पुन्हा पट्टीच्या पोहणाऱ्यांनी शोध घेतला, मात्र त्यांनाही यश आलं नाही. अखेर काल सकाळी चार दिवसानंतर तो मृतदेह नागरिकांना आंबी खालसा स्मशानभूमी परिसरामध्ये पाण्याच्या प्रवाहात तरंगताना दिसून आलाय. या घटनेची माहिती समजताच उपनिरीक्षक उमेश पतंगे, राजेंद्र कोरडे, वैद्यकीय अधिकारी शार्दूल देशमुख, कामेश टावरे यांनी धाव घेत उत्तरीय तपासणी केली. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.